मित्रांनो, जर आज तुम्हाला उपवास, जप किंवा विधी करणं शक्य नसेल तरी चिंता करू नका, कारण संतांनी सांगितलं आहे, फक्त श्रद्धेने दिव्य कथा ऐकली तरी भक्ताच्या आयुष्यातील संकटं शांत होऊ लागतात. आज आपण ऐकणार आहोत श्रीपाद श्रीवल्लभ सारामृतमधील एक अत्यंत पवित्र आणि चमत्कारिक अध्याय. हा अध्याय केवळ कथा नाही, तर भक्ताच्या जीवनाला दिशा देणारा दिव्य अनुभव आहे. म्हणून मन एकाग्र करा, श्रद्धेने ऐका आणि शेवटपर्यंत नक्की सोबत राहा, कारण कोणत्या क्षणी प्रभूंची कृपा होईल सांगता येत नाही. जर तुम्हाला अशाच भक्तिमय आणि चमत्कारिक कथा आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, तुमचा अनुभव कॉमेंटमध्ये जरूर लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून श्रीपाद प्रभूंच्या कृपेने भरलेले असे दिव्य अध्याय तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. नमस्कार.
श्री गुरुये नमः. श्रीपादराजाय शरणं प्रपद्ये. अध्याय 23. शिवयोगी भक्तमहिमा, शिवपूजा रहस्य विवरण. मी कृष्ण युवल बडोद्धुनु कुरवपुरास प्रयाण करीत असताना धर्मगुप्त नावाचे एक सद्वेषधारी गृहस्थ भेटले. ते श्रीपादांच्या दर्शनास कुरगड्डीस निघाले होते. ते सुद्धा योगायोगाने पीठिकापुरमला असणाऱ्या वैकटप्पण्या श्रेष्ठीचे जवळचे नातेवाईक होते. मला याचे आश्चर्य वाटले की मला भेटणारे सर्व श्रीपाद प्रभूंचे भक्त होते. ते प्रभूंच्या दिव्य चरित्राबद्दल अधिक माहिती सांगणारे होते. यामागे काहीतरी विशेष हेतू असावा हे नक्की. श्रीपाद प्रभूच्या चरित्रातील एक एक वर्ष झाले की त्यात पडलेल्या घटनांच्या थोडा मागचा भाग मला कळलेला असे. त्यातील एका घटनेचा दुसऱ्या घटनेशी फारच कमी संबंध असे. आतापर्यंत श्रीपाद प्रभूंच्या 10 वर्षापर्यंत घडलेल्या लीलाच मला माहीत होत्या. त्या क्रमबद्ध पद्धतीने त्याच्याकडून मला कळल्या होत्या. मी मनात विचार केला की श्रीपादांच्या 11व्या वर्षातील लीला मला कळतील का? श्रीपाद प्रभू क्षणक्षण लीला विहारी आहेत. श्री धर्मगुप्त म्हणाले, अरे शकरभट्टा, मी शिवभक्त आहे. श्रीपाद 11 वर्षाचे झाले असताना एके दिवशी त्यांच्यापरी एक शिवयोगी आला. तो अत्यंत विद्वान होता. तो केवळ करतल मिक्षाच घेत असे. तो आपल्याजवळ झोळी, भांडे, थाळी असे काहीच बाळगीत नसे. तो दिसण्यास एखाद्या वेड्या पुरुषाप्रमाणे दिसे. तो एके दिवशी कुक्कुटेश्वराच्या मंदिराजवळ आला. त्याचे धुळीने माखलेले कपडे आणि विचित्र बोलणे ऐकून त्याला देवळातील पुजाऱ्यांनी मंदिरात येऊ दिले नाही. तो देहाचे भान नसलेला अवधूत होता. तो सतत ओम नमो शिवाय हा शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करीत होता.
मी माझे मेहुणे वैकटप्पण्या श्रेष्ठीच्या घरी घोड्यावरून गेलो होतो. वाटेत असलेल्या कुक्कुटेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेण्याची माझी सवय होती. मी वैश्य प्रमुख असल्याने देवळातील अर्चकांनी माझ्या नावाने मोठी पूजा केली. त्यांना चांगली दक्षिणा देण्याची माझी पद्धतच होती. मी 5 वराह त्या अर्चकांना दिले. त्यांनी आपापसात वाटून घेतले. देवळातील अर्चकांनी मला त्याची आर्थिक परिस्थिती, त्याचे अनेक कष्ट याविषयी सांगितले आणि सनातन धर्माच्या रक्षणासाठी तुमच्यासारख्या सदाचारी शिष्याची अत्यंत आवश्यकता आहे, असे ते म्हणाले. तेवढ्यात बाहेर आलेला शिवयोगी आत आला. त्याबरोबर 2 नागसर्पही आत आले. ते पाहून अर्चकांच्या तोंडाचे पाणी पळाले. शिवयोगी म्हणाले, अहो अर्चक स्वामींनी, तुम्ही घाबरू नका. ही शिवाची आभूषणे आहेत. पुत्र ज्याप्रमाणे आपल्या पित्याला प्रेमाने आलिंगन देती, तसेच हे नाग आपले पित्यासम कुक्कुटेश्वराला आलिंगन देण्यासाठी आतुर आहेत. ते आपले स्नेही समान आहेत. आपण आपल्या स्नेहियांना पाहून घाबरणे किंवा पळून जाणे हे महापाप आहे. अर्चक स्वामींनी विशेष पूजा केल्यामुळे ते आकर्षित झाले. नागभूषण कुक्कुटेश्वराची आपण मनापासून अधिक श्रद्धेने पूजा केली पाहिजे. रुद्राध्यायातील नमक आणि चमक सुस्वरात म्हणून रागयुक्त शिवाची भजने म्हटली पाहिजेत. अर्चक स्वामी तेथेच बसून होते. मंदिरात येणाऱ्या भक्तगणात कोणी धनवान होते तर काही भक्त साधारण गरीब होते. विशेष धनदान देणाऱ्या भक्ताशी अर्चक स्वामी अधिक आत्मीयतेने आपण करीत. या अर्चकामध्ये पीठिकापुरममधील सूर्यचंद्र शास्त्री नावाचा एक पांगले अनुष्ठान करणारा पंडित होता. त्याला श्रीपाद प्रभूंबद्दल भक्ती प्रेम होते. तो श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून नमक चमक सुस्वराल आणि रागयुक्त आलाप गात म्हणत होता. तेथे आलेल्या नागांना त्याचे गाणे आवडले होते. ते सुद्धा आपले फणे रालवून आपला आनंद प्रकट करीत होते. शिवयोग्याला घेऊन सूर्यचंद्र शास्त्री बापण्णार युलूच्या घरी आले. तेथे त्यांना संतृप्तिकर भोजन करविले आणि श्रीपाद प्रभूंचे दर्शन घडविले. श्रीपाद प्रभूंनी त्यांना शिवशक्ती स्वरूपात दर्शन दिले. त्या दिव्य दर्शनाने तो शिवयोगी एवढा आनंदित झाला की त्याला समाधी स्थिती प्राप्त झाली. अशा अवस्थेत तो 3 दिवस होता. त्यानंतर श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्तांनी त्याला जेवू घातले. श्रीपाद म्हणाले, ए मुला, सनातन धर्मात सांगितल्याप्रमाणे आपले जीवन व्यतीत करून संसार तरुण जा. पुराणात विषयाच्या कल्पना किंवा असत्य असे काही नसते. त्यातला सामान्य अर्थ वेगळा असतो आणि गूढ रहस्यात्मक अर्थ हा वेगळाच असतो. अनुष्ठान करणाऱ्या साधकास त्यातील अंतरर्थ आणि गूढ रहस्य अंतःकरणात स्फुरते. भूतकारकांना
चंद्रसूर्यात सूर्य परमात्म्याचे प्रतीक आणि चंद्र मनाचे प्रतीक वाटते. चित्स्वरूप, तेजस, मनोरूप असणाऱ्यांना चंद्राशिवाय सृष्टीकार्य चालत नाही असे वाटते. अमावस्या ही मायेचे प्रतीक आहे. ही माया पूर्वीच्या काळी वसुगुल नावांच्या कलेने जन्म पावत होती. बद्धविनामध्ये कलेचा प्रवेश झाल्यावर त्यातच तिचा लय होतो. ज्या प्रकारे माया परमेश्वर तेज घेऊन मनोरूप चंद्रात पसरते, त्याचप्रकारे चंद्रात सूर्याचे किरण समाविष्ट होतात.
माया असो अथवा अमावस्या असो, त्यांच्या जड स्वरूपामुळे त्यांच्यापासून निर्माण झालेले जगत त्याच्या चिरकाल सान्निध्याने चित्तजडात्मक आहे. वसंत ऋतू ज्याप्रमाणे सृष्टीतील फूल फळाच्या उत्पत्तीसाठी कारणीभूत होतो, तसेच स्त्रीसुद्धा शिशूच्या जन्मास कारणीभूत होते. मृत्यूलोकात जीवाला जन्ममरण असते. पाताळ लोकात सूर्यकांतीमुळे कांतिवान दिसणाऱ्या लोकांना वृष्ण असे म्हणतात. सप्तपाताळात वेदांच्या अधिष्ठातृ जीवता असतात. मनाचे ज्या ठिकाणी निवासस्थान असते ती भूमी सप्तपाताळ या नावाने संबोधली जाते. याची अग्नी आदी देवता आहे. या अष्टदेवतांना अष्टवसू असे नाव आहे. सूर्यकांतीमुळे शोभायमान होणाऱ्या दैवतांना वसू असे म्हणतात. ब्रह्मशिला नगरातील श्रीपाद प्रभूंच्या बहिणीच्या वासवी या नावाचे हे गूढ रहस्य आहे. या अष्टगौलकांच्या मध्ये असलेल्या वायुस्कंदाला सप्तसमुद्र असे नाव आहे. सामान्य जन या सप्तसमुद्राला जलस्वरूप समजतात, परंतु ते खरे नाही. शिवमहिमा आंध्र प्रदेशातील 11 शिवक्षेत्रे आणि त्यांचे स्वरूप. शिव हा एकादश रुद्र स्वरूप आहे. आंध्र प्रदेशात 11 शिवक्षेत्रे आहेत. त्याचे दर्शन घेतल्याने महाफळ मिळते. ती क्षेत्रे पुढीलप्रमाणे आहेत. 1. बृहत्शिला नगरातील नगरेश्वर, 2. श्रीशैल्यावरील मल्लिकार्जुन, 3. द्राक्षारामम येथील भीमेश्वर, 4. मौरारामम येथील रामलिंगेश्वर, 5. अमरावती येथील अमरलिंगेश्वर, 6. कोटिफली क्षेत्रातील कोटिफलेश्वर, 7. पीठिकापुरम येथील कुक्कुटेश्वर, 8. महानंदी येथील महानंदेश्वर, 9. काळेश्वर येथील काळेश्वर, 10. कालहस्ती येथील कालहस्तलेश्वर, 11. त्रिपुरांतक येथील त्रिपुरांतकेश्वर. शिवाची मूर्ती पूजेसाठी कोठेही नसते. शिवलिंग आत्म्यात तेवणारे ज्योतिस्वरूप आहे. सिद्धी प्राप्त झाल्यानंतर निर्मल मनोरूपात असणारी निर्मलता म्हणजेच स्फटिकलिंग आहे. आपल्या शरीरात असणारा मेंदू त्याला ज्ञान मिळविण्यासाठी सहकार्य करणारा रुद्र आहे. मानेपासून नाडी रूपात मानेच्या खालीपर्यंत व्याप्त असणाऱ्या नाड्यांना रुद्रजटा असे म्हणतात. शिवाच्या हटयोगी रूपात लकुलीश्वर आहेत. शिवप्रभू भिक्षाटन करून जीवातील पाप कर्म हिरावून नेतात. या सृष्टीतील तालबद्ध असलेली सृजन, स्थिती आणि लय यातील महस्पंदन शिवाच्या आनंद तांडवाने सुव्यवस्थित चालतात. यामुळेच शिवाला नटराज असे म्हणतात. शिव परमानंदकारक असून ते आपल्या अनन्य भक्तांना मोक्षसिद्धी प्रदान करतात. चित्त म्हणजे मन आणि अंबर म्हणजे आकाश. आकाशारूपात असणारा तो चिदंबर आहे. चित्त प्लस अंबर, चिदंबर. तुम्ही पाहत असलेल्या या विशाल विश्वात रोदसी रूपाने सत्स्वरूपच आहे. द्वादश ज्योतिर्लिंगात राशीचक्रातील 12 राशीचे हा प्रतीक आहे, म्हणून शिव कालस्वरूप आहे.
आठ दिशांना ज्या अष्टमूर्ती आहेत त्या चिदाकाश स्वरूपच आहेत. पंचभूते शिवाची पंचमुखी आहेत. पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये आणि मन मिळून एकंदर 11 रुद्र आहेत. यालाच एकादश रुद्र असे म्हणतात. शिवाचे उमामहेश्वर रूप नित्यप्रसन्न रूप आहे. त्रिगुणाचे भस्म करून घेतलेले रूपच त्रिपुरांतक रूप आहे. ज्ञाननेत्र हा शिवाचा तिसरा नेत्र आहे. शिवांच्या जटाजुटातून परमपावन अशी निरंतर प्रवाहित होणारी गंगामाता उगम पावते आणि धर्तीवर प्रवाहित होऊन साऱ्या प्रदेशाला सुजलाम सुफलाम करते. आर्द्रा नक्षत्र आकाशात चमकत असताना शिवप्रभू दर्शन देतात. मिथुन राशीजवळ जाण्यासाठी अगोदर वृषभरास ओलांडून जावे लागले. ही वृषभरास नंदीश्वराचे प्रतीक आहे. तो धर्मस्वरूप आहे. दोन भुवयातील पेटणारी ज्योती म्हणजेच लाल चंद्रकळा. योगस्थितीमुळे उद्भवलेल्या कामवासनेमुळे स्त्री पुरुष भेद नाश झाल्यावर एकत्व स्थितीस प्राप्त होणे आणि याचे स्वरूप म्हणजेच अर्धनारी नटेश्वर. लिंग म्हणजे स्थूल शरीरात आत लपून असलेले लिंगशरीर हे ज्योती स्वरूपात विलसत असते असे वेद सांगतात. शिवपूजा रहस्य अनुष्ठान केल्याने किंवा गुरुकटाक्ष असेल तरच समजते. भौतिक रूपातील पीठापूर जसे आहे तसेच ज्योतिर्मय स्वरूप असलेले स्वर्णपीठापूर एक आहे. त्याला आणि श्रीपाद प्रभूंना जो निरंतर भजतो किंवा स्मरण करतो तो ज्ञानी भवत श्रीपादांना जाणू शकतो. तो कितीही दूर असला तरी स्वर्णपीठिकापुरातच वास करतो. अशा भक्ताला श्रीपाद
प्रभू अत्यंत सुलभप्राय असतात. भौतिक पौठिकापुरममधील कुक्कुटेश्वर मंदिरातील अर्थकस्वामी प्रमदगणांचे अंशरूपाने जन्माला आले होते. भूतप्रेत पिशाच्चादी महागण अनेक असतात. योगाभ्यास करणारे आणि श्रीपाद प्रभूंची आराधना करणारे अक्कल त्या त्या भूतप्रेतांना रोखून ठेवतात. हे सर्व अडथळे दूर करून जे भक्त श्रीपाद प्रभूंना येऊन भेटतात ते धन्य होत. श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या आजोळच्या घराच्या अंगणात एक मोठे संस्थान होणार आहे असे अनेक वेळा मी सांगत आलो आहे. माझा संकल्प अमोघ आहे. मुंग्या जशा अगणित संख्येत असतात तसेच माझे भक्त लक्षानुलक्ष आहेत. योगीगण माझ्या संस्थानाचे धर्मपालन योग्य रीतीने करतील. कोण किती जण कोठून केव्हा कशा प्रकारे येणार ते मीच ठरवीन. पेठिकापूर येथे वास्तव्य केल्यावर श्रीपादांच्या संस्थानाचे दर्शन सर्वांनी केलेच पाहिजे. माझा अनुग्रह जे योग्य शिष्य आहेत त्यांनाच होईल. त्यांच्यावर मी अमृतवृष्टी करीन. अयोग्य व्यक्तीला माझे दर्शन मृगजळासारखे वाटेल. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.